हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत असा गावरान पद्धतीचा चिकन सुक्का मसाला. तर वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर इथं बघा, सर्वप्रथम आपण घेतलेला आहे अर्धा किलो आपण इथे चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचं आहे. वाटण्यासाठी आपल्याला खोबरं, उभा चिरलेला कांदा, आलं, लसणाची एक अख्खी कांडी आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला टोमॅटो. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीसाठी. तर बघा, सर्वप्रथम इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. या रेसिपीसाठी शक्यतो तुम्ही लोखंडाची कढई वापरा, त्याच्यामध्ये टेस्ट प्रचंड भारी लागते. तर बघा, आपण पहिल्यांदा वाटण्यासाठी इथं कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि आपल्याला असा लालसर असा कांदा हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्येच आपण चिरलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण आलं लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. ते सुद्धा व्यवस्थित परतलं की गार होण्यासाठी बाजूला काढायचं आहे. गार झाल्यानंतर हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण आत्ता भरपूर असं तेल घालणार आहोत आणि आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा पण आपल्याला चांगला असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून हलवून कांदा अजिबात काळा होऊन द्यायचा नाही आहे, म्हणजे करपून द्यायचा नाही आहे. लालसर असा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आता कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही असा व्यवस्थित. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं मी 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे मटन मसाला आणि याच्यामध्येच मी 2 ते 3 चमचे आपण कांदा लसूण मसालासुद्धा घालायचा आहे. ती क्लिप याच्यामधून मिस झालेली आहे, तुम्ही त्यामध्ये नक्की घाला, मी सुद्धा घातला होता. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे एका बाजूला. थोडं थोडं आपल्याला पाणी घालून ते परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले करपत नाहीत आणि ते व्यवस्थित परतल्या जातात. मसाले जर तुम्ही तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले ना तर कोणत्याही भाजीची चव खूपच छान लागते. आता बघा, इथे आपण वाटून घेतलेला मसाला जो आहे तो त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा थोडं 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 पाणी घालून परतून घ्यायचं आहे. पाणी घालताना शक्यतो तुम्ही गरम पाणीच वापरा त्याच्यामध्ये. बघू शकताय मसाल्याला पूर्णपणे असं तेल सुटू लागले की आपण त्याच्यामध्ये हे धुतलेलं चिकन जे आहे ते घालून घ्यायचं आहे. ते चिकन त्याच्यामध्ये घालून आपल्याला ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण आधी मसाल्यामध्ये सुद्धा घातलं होतं, त्याच्यामुळे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये आता परत मीठ घालू शकताय. बघा, आता गरम पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि झाकण घालून लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे अर्धा तास व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मी दोनदा झाकण काढून ते हलवून घेतलं होतं आणि त्यानंतर बघू शकता एक अर्ध्या तासाने मस्त असं मऊसूद चिकन शिजलेलं आहे. चिकन शिजलं की त्याच्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालायचं, भरपूर सारी कोथिंबीर घालायची. हे चिकन तुम्ही मस्तपैकी गरमागरम चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करू शकता.
आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मलाही नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. नक्की ट्राय करा, नक्की खाऊन बघा आणि कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.